वाशिम बायपास चौकजवळील टी पॉईंटजवळ शनिवार तेरा जुलैच्या रात्री दहा वाजताच्या सुमारास हमजा प्लॉट येथील रहिवासी अफरोज खान मनवर खान याच्यावर अज्ञात युवकांनी चाकूसारख्या धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला होता. गंभीर जखमी या युवकाचा उपचारादरम्यान आज सकाळी मृत्यू झाला. वाशिम बायपास चौकातील टी पॉईंटजवळ काल रात्री घटनास्थळी गंभीर जखमी झालेल्या अफरोज खान याला नागरिकांच्या सहकार्याने काल रात्री लगेच शासकीय रुग्णालयात उपचारार्थ भरती केले होते. त्यानंतर खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले होते. मात्र उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने आज रविवारी सकाळी अफरोज खान याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. काल रात्री घटनेची माहिती जुने शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन लेवरकर यांनी आपल्या पथकासह घटनास्थळ गाठले आणि पुढील प्रक्रिया सुरू केली. दरम्यान पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून तपास सुरू केला आहे. पूर्व वैमनस्यातून प्राणघातक हल्ला करून गुन्हेगारांनी अफरोजची हत्या केली असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस विभागाने ठोस पावले उचलण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया जनसामान्यातून उमटत आहेत.